इंदू मिलमधील स्मारकाचे काम प्रगतीपथावर आहे. पुढील महापरिनिर्वाण दिनापूर्वीच या स्मारकाचे काम पूर्ण करण्याचा आमचा प्रयत्न असेल असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिले. दादरमधील इंदू मिलच्या जागेवर उभारण्यात येत असलेल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकामधील प्रवेशद्वार इमारत, संशोधन केंद्र, वाचनालय, प्रेक्षागृह आणि वाहनतळाची शंभर टक्के स्ट्रक्चरल कामं पूर्ण झालेली आहेत. तर पुतळ्याच्या आर्मेचर फॅब्रिकेशनचं सुद्धा काम सुरू आहे. सद्यस्थितीमध्ये जवळपास सहाशे पन्नास टन स्टीलचं फॅब्रिकेशन पूर्ण झालेलं आहे. इंदू मिलच्या बारा एकर जागेवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चारशे पन्नास फूट उंचीच्या स्मारकाची एम एम आर डी कडून उभारणी केली जाते.
मानवाला अभिवादन करणं आणि त्यांच्याकडनं प्रेरणा घेणं हे आपल्याकरता सगळ्यांकरता अत्यंत महत्त्वाचं आहे. खरं म्हणजे त्यांच्या जीवनाबद्दल, त्यांच्या कार्याबद्दल आपण जेवढं बोलावं तेवढं कमी आहे. खऱ्या खऱ्या अर्थानं त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात हे सर्व कार्य या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून आजच्या प्रसंगी मी एवढंच सांगतो की आपण प्रयत्न करूया की आनंदराजजींनी मगाशी सांगितलं की काही अजून आपल्याला व्यवस्था केल्या पाहिजे, त्या व्यवस्था तर आपण करूच, पण पुढच्या आपल्या महापरिनिर्वाण दिनाच्या पूर्वी शक्यतोवर आपल्या इंदू मिलचं जे स्मारक आहे ते स्मारक पूर्ण व्हावं अशा प्रकारचा प्रयत्न आपण करूया.
महामानवाचा पदस्पर्शाने पावन झालेली सगळी जागा आहे आणि म्हणून या जागेत आपण जमलेलो आहोत. बाबासाहेबांनी मानवतेचा धर्म आपल्याला शिकवला. दीक्षाभूमी किंवा चैत्यभूमी, इंदू मिल इथे होणारं भव्य दिव्य स्मारक ही स्थळं जी आहे राज्यासाठी नाही तर आपल्या देशासाठी भूषण ठरतील. आणि म्हणून इंदू मिल इथं जगाला हेवा वाटावा असं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक उभारण्यात येत आहे.
Zee चोवीस तास.